नमस्कार, ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये संवाद लेखन याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया संवाद लेखनाचा प्रश्न. वृक्षारोपण या विषयावर दोन मित्रांमध्ये झालेला संवाद लिहा. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला जेव्हा परीक्षेमध्ये विचारण्यात येतो तर कशा प्रकारे तुम्ही वृक्षारोपण या विषयावर दोन मित्रांमध्ये संवाद लिहाल याची आपण सविस्तर माहिती बघूया. वेदांत, अक्षय, आज फळ्यावर लावलेली सूचना वाचली काय रे? अक्षय, हो वाचली ना. वेदांत, मग नाव दिलंस का? अक्षय, हो हो मी लगेच नाव दिलं. वेदांत, मी पण नाव देणार आहे. खूप छान कल्पना आहे नाही का? अक्षय, कल्पना छानच आहे. मी मात्र वेगळी योजना आखली आहे यावर्षी. वेदांत, योजना सांग तरी. अक्षय, दरवर्षी सगळीकडे वृक्षारोपण करतात, पण त्यानंतर लावलेल्या रोपांकडे कोणीच लक्ष देत नाही. वेदांत, मग तू करणार आहेस तरी काय? अक्षय, आम्ही आमच्या गल्लीत काही रोपटी लावणार आहोत. वेदांत, आम्ही म्हणजे कोण? अक्षय, आम्ही म्हणजे त्या गल्लीतील माझे सर्व मित्र आणि मी. आम्ही गल्लीतील सर्व नवी जुनी झाडे दत्तक घेणार आहोत. वर्षभर आम्ही त्यांना सांभाळणार आहोत. वेदांत, सांभाळणार म्हणजे काय करणार? अक्षय, सर्व झाडाभोवती अळी करणार, झाडाभोवताची माती उकरणार, त्या मातीत औषध घालणार, मग त्या मातीत खत मिसळणार. आम्ही मित्रांनी वन खात्याच्या कार्यालयात जाऊन सर्व माहिती घेतली आहे. त्यांना खूप आनंद झाला. ते सर्व प्रकारचे मार्गदर्शन व मदत करणार आहेत. वेदांत, फारच छान. मी पण येतो तुमच्याबरोबर. अक्षय, त्यापेक्षा तू असं कर ना, तू तुझ्या मित्रांना येथे आण. आम्ही त्यांना सर्व समजावून सांगू आणि तुम्ही तुमच्या आवारात तो उपक्रम करा. वेदांत, खरोखर? अक्षय, झाडे लावण्यापेक्षा त्यापेक्षा लावलेली झाडे जगवणे हेच खरं वृक्षारोपण आहे, हे मला तुमच्या उपक्रमामुळे समजले. अशा प्रकारे आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये संवाद लेखन वृक्षारोपण या विषयावर दोन मित्रांमध्ये झालेला संवाद कशा प्रकारे लिहायचे आहे याची आपण सविस्तर माहिती बघितली.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.